नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi Newsमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बसवेश्वर नगर जुना कवठा येथील ओंकारेश्वर महादेव व हनुमान मंदिर येथे गेल्या चोवीस वर्षापासून सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळ्याचे आयोजन केले जात आहे. याही वर्षी अतिशय आनंदमय वातावरणात एकोणतीस मार्च ते पाच एप्रिलपर्यंत पंचवीसवा सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. यावर्षी परमरहस्य पारायण प्रमुख म्हणून शिवभक्त पारायण सिद्धेश्वर स्वामी वाणी जवळेकर यांची उपस्थिती लाभली आहे. दररोज या ठिकाणी सात दिवस नामांकित प्रवचनकार, कीर्तनकार यांचे कीर्तन व प्रवचन उपस्थित भाविक भक्तांना लाभत आहे. दिनांक पाच एप्रिल रोजी या सप्ताहाची सांगता असून भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक तीन एप्रिल रोजी प्राध्यापक धाराशिव शिराळे यांचे प्रवचन लाभले. समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड दूर करून ज्ञानप्रकाश देणारी मूर्ती म्हणजे संत असतात. मानवी मनातील अविचार आणि नकारात्मकता व अवगुण हेही संतांच्या संस्कारातून आणि विचारातून दूर होतात, असे प्रतिपादन प्रसिद्ध प्रवचनकार प्राध्यापक धाराशिव शिराळे यांनी अखंड शिवनाम सप्ताहात केले. हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी सप्ताह कमिटी प्रमुख नंदू आप्पा येरगे, दत्ता आप्पा डांगे, कविराज केदारे, बालाजीराव उपे, संभाजी स्वामी, विजय देवणे, माधवराव बोकणे, बळराम नायकवाड यांच्यासह आदी परिश्रम घेत आहेत.
आमच्या इथे पंचवीस वर्षापासून चालू असलेल्या अखंड शिवनाम सप्ताहाचा ह्या वर्षीचा पंचवीसावा रौप्य महोत्सव म्हणून आम्ही साजरा करत आहोत. आणि खूप सुंदर प्रमाणे इथे खूप मोठ्या सम आम्ही सर्वधर्मीय असं अखंड शिवनाम सप्ताह म्हणून साजरा करतो आहोत. आणि हा सा म्हणजे तीनशे पासष्ट दिवसामधून जे सात दिवस आठ दिवस जे सप्त्यामध्ये आम्हाला योगदान लागते, खूप भरभरून लो भाविक येतात आणि खूप उत्साहामध्ये हा सप्ताह साजरी करतात. आणि त्याप्रमाणे आम्ही खूप शिवाचार्यांना इथं पर्व शिवाचार्यांसाठी बोलतो आणि संध्याकाळी कीर्तनकार कीर्तनकाराच्या की त्यांचा आशीर्वाद रूपी आम्हाला मार्गदर्शन भेटते. खूप एकदम असं वाटते की आम्हाला इथं आलं की मन प्रसन्न होऊन जाते. जे समजा की तीनशे पासष्ट दिवसामधले आठ दिवस काढलं तर बाकीचे तर दिवस आपलेच असतात, पण ह्या आठ दिवसामध्ये जो सुख भेटतो तो सुख ह्या कुठं भेटू शकत नाही.
हे सुख जे आहे ते सर्वांनी येऊन वेळ देऊन ह्या सुखाचा आनंद घ्यावा, इतकंच मी सांगू शकतो.
श्री ओंकारेश्वर मंदिर संस्थान कौठा नांदेड येथे मागच्या पंचवीस वर्षापासून अतिशय उत्तम पद्धतीने अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून प्रबोधनाचं काम चालू आहे. राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी मार्गनिका मार्गनिका मन्मथ मारितसे हाका या भावनेप्रमाणे आम्हा सगळ्यांना संस्कार दिले आणि त्या संस्काराची जोपासना करण्याचं सुंदर कार्य या ठिकाणी समस्त पंच कमिटीच्या माध्यमातून होत आहे. यामध्ये आमचे नंदू अण्णा असतील, त्याबरोबर आमचे हत्ते सर असतील, त्याबरोबर आमचे शिवकुमार सर असतील किंवा सर्वच या कौठा परिसरातील महिला मंडळी, पुरुष मंडळी असेल, या सगळ्यांचा सहभाग आहे. त्यानिमित्तानं आम्हाला प्रवचन रूपी सेवेची संधी या माध्यमातून प्राप्त झाली आणि एकूणच लहान लेकरावर, कुमारावर, युवकावर संस्कार करणारा आणि विज्ञानाचा नवा विचार जागविणारा हा अखंड शिवनाम सप्ताह जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत अखंडपणे चालू राहावा आणि मा गोदावरीच्या आशीर्वादाने, शिवलिंग शिवाचार्याच्या आशीर्वादाने हा रौप्य महोत्सव आहे, उद्या सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव साजरा व्हावा ही मनोभावना व्यक्त करतो. नंदू अण्णा तसेच आमचे हत्ते सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या ओंकारेश्वर मंदिरामध्ये सतत सप्ताह चालू आहे. तरी आम्ही ज होता होईल तेवढे महिला शिवपाठाला येतात. पहाटे पाच वाजता, संध्याकाळी पाच वाजता गाथा भजन, सर्व म्हणजे दिवसभराचा पहारा, इनाचा पहारा महिला मंडळच घेतात. ह्याबत आनंदी आनंद सात दिवस आम्ही महिला मंडळ लुटून घेतो आहे.
राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्याच्या कृपा आशीर्वादाने आमच्या इथली कमिटी इतकी छान आहे. आम्हाला सगळ्यांना महिला मंडळांना सगळे कार्यक्रम आमचा सवलती त्यांचे कामाचं टाईम काढून आम्हाला सवलती देतात सगळं. सात दिवस तुम्ही इथं या, सकाळचा पहाटेचा शिवपाठ, ओंकारेश्वराचा अभिषेक आणि पारायण, प्रवचन सकाळचं आणि गाथा भजन, शिवपाठ रात्रीचा, कीर्तन, जागर, हे सगळे सगळे कमिटी सगळं आणि ह्या बसवेश्वर नगरातल्या हर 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 एक भक्त, महिला, पुरुष, स्त्री, लेकरं सगळेजण येऊन साजरा करतात.